लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Shivsena, Bhajap, Rashtrawadi Congress party, Ripain आणि मित्रपक्ष महायुतीचे शिवसेनेचे इच्छुक उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या लोकसभेच्या प्रचाराची सुरुवात आज सातपूर परिसरातून करण्यात आली आहे. सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील हनुमानाच्या मंदिरात श्रीफळ फोडत पदाधिकाऱ्यांच्या वतीनं प्रचारास सुरुवात करण्यात आलेली आहे.
अरे नासिक का खासदार कैसा हो,
हेमंत अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हेमंत अप्पा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे लक्षात ठेवा, धनुष्य आपलाच आहे, आपलाच आहे मनुष्य, आपलाच आहे मनुष्य,
धनुष्य.
अरे आपलाच आहे मनुष्य.
दरम्यान या प्रचार दौऱ्याप्रसंगी shivsena पक्षातील ज्येष्ठ नेते shivsena ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्रद्धा कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष झोपडपट्टी कामगार संघटना भिवानंद काळे, सदाशिव माळी, पुंडलिक बोडके, उपमहानगर संघटक नाशिक पश्चिम विधानसभा रोहिणी देवरे, युवती उपजिल्हाध्यक्ष कावेरी कांडेकर, उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर, रवी देवरे, प्रमोद जाधव, विधानसभा समन्वयक आकाश पवार, सातपूर विभाग प्रमुख अमित मांडवे, दीपक नागरे, shivsena उपविभाग प्रमुख अरुण घुगे, अतिश काळे, संगम काळे, दिनेश काळे, नंदू काळे, प्रतिभा फुसे, विकी जाधव आदी उपस्थित होते. दरम्यान हेमंत गोडसे यांनी गेल्या दहा वर्षात नाशिकचा विकास केला असून पुन्हा एकदा हेमंत गोडसे यांना निवडून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून सातपूर परिसरात आजपासून हेमंत गोडसे यांच्या लोकसभेच्या प्रचाराची सुरुवात करत असल्याचं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून यावेळी सांगण्यात आलेलं आहे.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती और किस्मत वालों की हार नहीं होती. आजपासून shivsena, bjp, राष्ट्रवादी, रिपाईन महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांचा आम्ही प्रचार चालू केला आहे आणि आप्पा हे नशीबवान आहेत. ह्यावेळेसुद्धा आप्पा हॅट्रिक करतील यात आम्हाला शंका नाही. आम्ही शिवसैनिक जोमाने कामाला लागलो आहेत आणि आप्पाला घराघरात पोहोचवणार. एकच गप्पा, हेमंत आप्पा. जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. एकोणावीसशे ब्याण्णवपासून नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हे सर्व सर्वजणांना माहीत आहे व गेल्या दोन टर्मपासून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार उमेदवार हेमंत आप्पा गोडसे हे प्रचंड मतांनी विजयी झालेले आहे व तिसऱ्यांदा त्यांना ही संधी चालून आली आहे. तरी आम्ही सातपूरच्या वतीने आज आम्ही प्रभाग क्रमांक नऊमध्ये महारुद्र हनुमान येथे ज्येष्ठांच्या व शिवसैनिकांच्या हातून नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली आहे.
आमची सर्व मित्र पक्षांना एक विनंती आहे की ही जागा शिवसेनेची हक्काची आहे, म्हणून या शिवसेनेलाच मिळावी. यासाठी आम्ही गेल्या दोन ते तीन दिवसापासून Mumbai इथे पण आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन आम्ही त्यांना सांगितलं आहे आमचं सर्व काही. तर येत्या दोन दिवसात या नाशिकच्या जागेचा तिढा सुटेल व आमच्या पूर्ण शिवसैनिकांना पूर्ण गॅरंटी एकनाथ शिंदे साहेबांवर की ही जागा ही शिवसेनेलाच सोडतील आणि हेमंत आप्पा गोडसे हे त्यांचे अधिकृत उमेदवार राहतील. तरी आम्ही आजपासून आम्ही ती वाट न बघता आजपासून आम्ही सर्व शिवसैनिकांनी व सर्व प्रभागातील नागरिकांनी नारळ फोडून आम्ही प्रचाराची धुरा आमच्या खांद्यावर घेतली आहे व आम्ही हेमंत आप्पा यांना प्रचंड मताने विजय आणू हा आमचा निर्धार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. काल नाशिकचे लोकप्रिय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांची प्रभू श्री रामाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आणि महाबली हनुमान शालीमारला मोठी महाआरती घेऊन प्रचाराचं नारळ फोडण्यात आलं, सुरुवात करण्यात आली. गेली ब्याण्णवपासून ही जागा आमची शिवसेनेची कायम आहे आणि कायम राहणार या हिशोबाने देखील तिसऱ्यांदा देखील नाशिकचा एक इतिहास होता की एकदाच खासदार व्हायचा, दुसऱ्यांदा खासदार होत नव्हता, परंतु शिवसेनेच्या माध्यमातून हा पायंडा मोडून काढला. हेमंत आप्पा दुसऱ्यांदाही निवडून आले आणि तिसऱ्यांदाही हॅट्रिक आपण शिवसेनेचा भगवा झेंडा हा फडकावणार आहोत आणि एकनाथराव शिंदे साहेबांचे हात आपण सगळ्यांनी हेमंत आप्पाला निवडून देऊन बळकट करायचे आहे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे देखील हात आपल्याला बळकट करायचे आहे. मी सर्व आमच्या मित्रपक्षांना विनंती करेल, मग त्यात भाजप आहेत, आर पी आय आहेत, रा राष्ट्रवादी congress आहे, अनेक आमचे जे मित्रपक्ष आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करेल की आपण हातामध्ये हात घालून सर्वांनी धनुष्याचा, शिवसेनेच्या धनुष्याचा प्रचार करायचा आहे आणि हेमंत आप्पा गोडसेंना आपण सर्व मित्र पक्षांनी संसद भवनामध्ये पाठवून माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. अशाच हिशोबाने मी आज सर्वांना, सर्व शिवसैनिकांना विनंती करेल आणि सगळ्यांनी धनुष्यबाणावरती शिक्का मारून हेमंत आप्पांना विजय करायचा आहे एवढं सांगेल. जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट श्रद्धा कुलकर्णी जोशी, दिंडोरी लोकसभा जिल्हा प्रमुख. आम्ही आज सातपूरमधून बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जय श्रीरामचा नारा लावत आणि बजरंगबली की जय, तोड दे दुश्मन की नल्ली ऐसे आम्ही इतक्या उत्साहामध्ये आज प्रचाराला सुरुवात केली. आणि आज आमचे कडवट शिवसैनिक सगळे उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. नव्वद सालापासून आमचा हा जो बालेकिल्ला आहे याचा आम्हाला साहेबांनी जो आम्हाला एक प्रकारे सांगितलं कामाला लागा, तर त्यांचे टेक्निकल काय असतील ते होतील, पण आम्ही इकडे कामाला लागलेलो आहोत आणि महिला भगिनी पण उत्स्फूर्तपणे आमच्या मागे आलेले आहेत आणि आम्ही जोरदार आप्पांचा प्रचार करत आहोत. एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे आम्ही साहेबांना, हेमंत गोडसे साहेबांना आम्ही बहुमताने आम्ही निवडून देणार आहोत आणि या यापुढील आमचं मनोगत भिवानंद भाऊ करतील.
या प्रचार दौऱ्याप्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक सूर्यभान शिंदे, दत्तात्रय पेहरे, उमाशंकर उपाध्याय, घुमनराव कुडे, विजय निकम, शिवनाथ साळवे, निलेश सोनवणे आदींसह सातपूर परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच shivsena पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Tushar Dhepale, Nashik news, Satpur.